सर्वांना जय भारत, जय महाराष्ट्र, जय मराठवाडा. आज नांदेड जिल्हा आणि तेलंगणा परिसरातील महाराष्ट्र बॉर्डरवरती जे अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे ती अतिशय भयानक स्वरूपाची आहे, रौद्ररूप धारण करणारी आहे आणि त्या परिस्थितीवर शासन प्रशासन तात्पुरत्या स्वरूपाच्या उपाययोजना या ठिकाणी करत आहे. याशिवाय खेड्यापाड्यातील जनतेने सतर्क कसे राहावे आणि त्यांनी कोणती काळजी घ्यावी या दृष्टिकोनातून व तसेच दीर्घकालीन कोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे या सर्वांगीण गोष्टीची चर्चा करण्यासाठी मी आपल्या संपूर्ण नांदेडकर आणि मराठवाडा आणि तेलंगणा या सर्व भागातील जनतेशी संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत मी उभा आहे. विषय असा आहे की जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे देगलूर, बिलोली, मुखेड, लोहा, कंधार या भागामध्ये, विशेषतः देगलूर बिलोली भागामध्ये लेंडी धरणामुळे जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे ती पूर परिस्थिती आजची केवळ नाही. 1983चा जरी आम्ही उल्लेख केला किंवा 2005चा जरी आम्ही उल्लेख केला तर 1983मध्ये सुद्धा अतिशय भयानक स्वरूपाचं लेंडी धरणाने संपूर्ण जो भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, राजुरा, जाहूर, पाळा, यवन, लिंगापूर, बळेगाव या गावापर्यंतसुद्धा ही पूर परिस्थिती निर्माण झालेली होती आणि म्हणून शासन प्रशासनाने त्यावेळीसुद्धा 100% पुनर्वसनाचा प्रस्ताव ठेवलेला होता. परंतु जनता आणि शासन आणि प्रशासन यांच्यामध्ये एक सुसंवाद झाला पाहिजे, परंतु तो तसा न झाल्यामुळे मग ते 100% पुनर्वसन होऊ शकलं नाही. शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, अल्पभूधारकांना आणि सामान्य नागरिकांना जो मावेजा पूर परिस्थितीचा, धरणग्रस्ताचा जो मावेजा मिळाला पाहिजे होता तो मावेजा मिळालेला नसल्यामुळे त्या ठिकाणी हसनाळ, भिंगोली, भेंडेगाव आणि जे काही लेंडी धरणामुळे पूरग्रस्त गावं आहेत त्या गावातील नागरिक त्या गाव सोडून त्या ठिकाणी गेलेले नाहीत. त्या नागरिकांना एक प्रकारची भीती दाखवण्यात आली की गाव सोडल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मावेजासुद्धा मिळणार नाही. आणि ही सगळी परिस्थिती जर विचार जर आपण केला तर त्या ठिकाणी मात्र आज अनेक घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, अनेक मुलांच्या शाळापासून ते दूर गेलेले आहेत. हसनाळसारख्या गावामध्ये या ठिकाणी अनेक लोक या पूरग्रस्तामुळे मृत्युमुखी पडलेले आहेत. तर ही परिस्थिती निर्माण जी झालेली आहे त्याच्यावर आपण तात्काळ उपाययोजना शासन प्रशासनाने त्या लोकांचं तर तात्काळ या ठिकाणी पुनर्वसन केलं पाहिजे, परंतु दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा जनतेने आता सावध झालं पाहिजे. त्या गावातील शिकलेला जो वर्ग आहे, त्या गावातील जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत यांनीसुद्धा सावध झालं पाहिजे आणि त्या नागरिकांना सावध केलं पाहिजे की 1983मध्ये ही परिस्थिती निर्माण झालेली होती, 2005मध्ये सुद्धा नांदेड आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्या गावातील लोकांना अक्षरशः हेलिकॉप्टरद्वारे त्या ठिकाणी बाहेर काढण्यात आलेलं होतं. अजून जर 1-2 दिवस अशाच प्रकारचा पाऊस पडला तर 2005पेक्षाही भयानक परिस्थिती निर्माण होऊ शकते. यातून आम्हाला एक शिकायचं आहे की नदीकाठच्या गावांना तात्काळ 100% सक्तीचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे.
त्या ठिकाणी त्या भागातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांनासुद्धा 100% जो शासन दराप्रमाणे आणि शेतकरी समाधानी होईल अशा प्रकारचा मावेजासुद्धा त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आता ज्या ज्या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे, ज्या ज्या गावामध्ये धोक्याची परिस्थिती आहे, त्या गावातील नागरिकांनी सतर्क होऊन तिथल्या तहसीलदारांना, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना, त्या परिसरातील उपजिल्हाधिकाऱ्यांना संपर्क करा. सरपंच, ग्रामसेवक यांनी तात्काळ या ठिकाणी सावध राहिलं पाहिजे आणि त्या गावातील लोकांना इतर ठिकाणी, खानापूरसारख्या ठिकाणी किंवा उंचावरच्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी शेड मारून स्थलांतरित केलं पाहिजे. आणि हे जर आपण करू शकलो तर निश्चितपणे या पूर परिस्थितीला आपण चांगल्या प्रकारचा सामना करू शकतो. ह्या तात्काळ उपाययोजना झाल्या, पण दीर्घकालीन उपाययोजनाच्या दृष्टिकोनातून आम्हाला 100% केवळ पूर आले की आपण ही सगळी घाई करतो, पण पूर ओसरल्यानंतर मात्र पुन्हा जैसे ते परिस्थिती होते. ते जैसे ते परिस्थिती न करता नागरिकांनी सावध राहिलं पाहिजे आणि दीर्घकालीन उपाययोजना आपण केल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून मी सर्व नागरिकांना, शासन प्रशासनांना सावध राहण्याचा या ठिकाणी इशारा देतो आणि आपण सर्व मिळून या परिस्थितीवर मात करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. पुनश्च एकदा जय भारत, जय महाराष्ट्र.